सद्गुरु पाय तुझे दोन्ही. आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपले शिवा भाऊ आणि नारायण भाऊ बाबाकडे गेलते. तर आपले हरिभक्त वारकरी कालिदास बाबा म्हणले, तुम्ही एक काम करा, आज गुरुपौर्णिमा आहे, 5-5 मिनिटं प्रत्येकाने बोला, गुरुविषयी बोला. म्हणजे बाबांनी सांगितलं इथं चक्री प्रवचन म्हणून पाहिजे, म्हणून हा चक्री प्रवचनाचा इथं योग आला पा. खऱ्या अर्थाने गुरुपौर्णिमेचं महत्व म्हणजे हे लईच मोठं महत्व आहे. ज्याप्रमाणे सूर्योदय झाला अंधकार संपतो, करा तो एकदा सूर्योदय अंधार राहतो का? अजिबात नाही. त्याप्रमाणे ज्ञान झालं, ज्ञान झालं अज्ञान अजिबात राहत नाही. ज्ञान झालं म्हणजे अज्ञान अज्ञान आपोआप संपत. तसं आज गुरुपौर्णिमा निमित्त गुरुच्या मुखातून जर आपण ज्ञान जर गुरु मंत्र जर घेतला तर ते खरं ज्ञान आहे. गुरुच्या मुखातून मंत्र घेणं हा खरा मंत्र आहे. पण त्याला गुरु कसे पाहिजे? गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु प्राण विसावा माझा, गुरु विन देव तुझा नाही त्रिलोकी, गुरु सुखाचा सागरू, गुरु धैर्याचा डोंगरू, कदा काळी डळमळेना. असे असे गुरु पाहिजे. मग गुरुच्या मुखातून जे ज्ञान येईल ना, खरं मंत्र त्यो आहे पा. तसं एक शेतकरी होता, तो आपला दररोज मेंढ्या घेऊन जायचा डोंगरात. मेंढ्या घेऊन डोंगरात जायचा नाही. एक वेळेस काय झालं, सिंहाचं पिल्लू आलं त्या मेंढरात आणि ते 5-6 वर्ष 5-6 महिने ते मेंढरातच राहिलं. ते मेंढरात राहिलं. एक वेळेस डोंगरात गेला, तिकून सिंहाच्या पिल्ल्यानी गर्जना, सिंहाने गर्जना केली. म्हणलं अरे, म्हणला तू काय मेंढ आहे का काय, म्हणला तू ह्या मेंढ्यात कस काय राहिला? नाही नाही म्हणला, मी सिंह नाही, मी मेंढाचे. त्याचा भास झाला, भास झाला, मी मेंढाचे. मग त्या डोंगरातलं सिंह आहे ना, ह्या मेंढरातल्या सिंहाला एका तळ्याच्या काठीवर नेलं, तळ्याच्या काठीवर नेलं आणि ती म्हणला, पा तुझे कान सारखे, मय कान सारखे, तो तोंड सारखं, म तोंड सारखं आहे. म्हणजे त्या डोंगरातल्या सिंहाने त्याला इतकं क्लिअर सांगितलं, मग त्याचा मात्र भास गेला. मग त्या मेंढ्या होता ना, मेंढ्यातला ती सिंह, त्यांनी त्याला गुरु मानलं. की म्हणला, बरं झालं मला, मी सिंह आहे, सिंह असताना मला सुद्धा मेंढा व्हावं लागलं. कशामुळं? गुरुचं ज्ञान नाही म्हणून व्हावं लागलं. गुरुच्या मुखातून जर ज्ञान नसेल ना तर काही उपयोग नाही, तुम्ही डायरेक्ट देवाकडे जाऊ शकत नाही. कारण आपल्याला जर समजा भांडणं जर लागले तर आपल्याला वकिलामार्फत कोर्टात जावं लागेल का डायरेक्ट कोर्टात जावं लागेल? वकिलामार्फत कोर्टात जावं लागेल. आणि कोर्ट तुम्हाला तिथं विचारणार नाही, तुम्ही कशाला आला तर काय झालं तर काहीच विचारणार नाही. मग वकील लावा लागेल, वकिलामार्फत आपल्याला कोर्टात जावं लागेल. तसं आपण डायरेक्ट देवापाशी जरी गेलं तरी चालणार नाही, पण आपल्याला गुरुच्या मार्गाने आपल्याला खरं जावं लागणार. तेव्हा आपल्याला थोडंफार, थोडंफार नाही, 100% संशयच घ्यायचा नाही. हो, थोडंफारच नाही, संपूर्ण संशयच घ्यायचा नाही. गुरुमुखातून जर ज्ञान भेटलं ना तर मग संशयच घ्यायचा नाही. एका जनार्दनी न घ्यावा संशय, निश्चयची होय हरी. पुन्हा संशयच घेऊ नका. तसं मला नारायण भाऊ, आपले शिवा भाऊ यांनी ते म्हणले दोन शब्द बोला गुरुबद्दल, कारण मग डोळ्याचं ऑपरेशन झालंय. आता एखाद्या वेळेस उद्या मला बायपासचं ऑपरेशन करायला जायचंय, मग तीन शिरा चौकात मला काय म्हणते बोलू नका. अरे म्हणलं बोलू नका म्हणजे ते जर समजा नारदाच्या गाद्यावर जर बरं वाईट झालं तर किती चांगलं आहे. लोक किती जन्मोजन्मी हे करते आणि मला किती लोक म्हणते तुम्ही बोल नका, बोल नका. अरे म्हणलं नारदाच्या गाद्यावर झालं तर मग भाग्य थोर होईल ना. तसं आज आपली गुरुपौर्णिमा खऱ्या अर्थाने ही कालिदास बाबांनी सांगितली म्हणून आपल्या लक्षात आलं, नाही तर आपल्या काय गुरुपौर्णिमा काय काय नाही काय नाही. तर हीच एवढं बोलून मी माझं दोन बोल.